असतात. बाबाकडचा जो आहेर असतो, तर ही साडी मांडणार आहे मी आहेरावर.
जय श्री गजानन माऊली. सर्वांचं स्वागत आहे गृहिणी स्पेशल मराठीवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. सोफा खूप खराब झालेला होता, तर तो साफ करायचा. साफ करण्यासाठी थोडी वेगळ्या पद्धतीने करते मी. साधं पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये शॅम्पू टाकायचा. जे पाणी आहे पाण्याने पूर्ण साफ होणार नाही, तर जो फेस येतो त्याच्यावर त्या फेसाने पूर्ण साफ करायचा आहे. एक स्पंज घेतलेला आहे, मार्केटमध्ये हे स्पंज अगदी 10-15 रुपयापर्यंत मिळून जातं आणि याने चांगलं साफ होतं. आणि हे जर नसेल तुमच्याकडे तर साधा कपडा, तो पण चांगला जर पिळून घेतला तर त्याने पण होऊन जातं, पण त्याला फेस नाही येत. पूर्ण जे पाणी आहे ते त्यातलं काढून टाकायचं आणि त्यात फक्त फेसच ठेवायचा जो शॅम्पूपासून तयार झालेला आहे तो. आणि सोफ्याला जर काही डाग वगैरे पडले असतील तर त्याच्यामध्ये हे व्हिनेगर टाकलं तरीही चालतं, पण या सोफ्याला काही डाग वगैरे पडले नव्हते त्याच्यामुळे फक्त शॅम्पूचाच वापर करत आहे. पूर्ण जे पाणी आहे ते काढून टाकल्यानंतर या पद्धतीने पुसून घ्यायचा चांगला, जो मळ आहे तो त्याच्यावर येऊन जातो. आणि पुसायच्या अगोदर जे व्हॅक्यूम क्लीनर आहे त्याने पण साफ करून घेतलेलं होतं. व्हॅक्यूम क्लीनर नसेल तुमच्याकडे तर साध्या कपड्याने असं साफ करून घेतला तरीही चालतं. आणि या पद्धतीने व्हाईट रंगाचा सोफा आहे तरी पण याने खूप चांगला निघतो. सर्व सोफे पुसल्यानंतर साधं परत पाणी घेतलं आणि एक कपडा घेतला, त्या कपड्यातलं पण पूर्ण पाणी काढून टाकलं. याच्यामध्ये शॅम्पू वगैरे काही टाकलेला नाही, फक्त पाणी. आणि सोफा साफ केल्यानंतर जो साफ झाला तो असा या पद्धतीने भिंतीकडे तोंड करून ठेवलेला आहे त्याचा, जेणेकरून त्याच्यावर कोणी बसणार नाही आणि जी घरामध्ये धूळ असते ती पण जाणार नाही, कारण ओल्या याला लवकर धूळ चिटकते. आणि जेव्हा सोफा साफ करायचा तेव्हा चांगलं उन्हाळ्यामध्ये करायचा, कारण जे धूळ हे आहे त्याच्यामध्ये पाणी गेल्यानंतर ते सुकायला वेळ लागतो. जे साधं पाणी आहे त्याने पुसल्यानंतर त्याचा रंग तुम्ही पाहू शकता किती खराब झालेला होता. तर आता हा पण सोफा या भिंतीच्या साईडने लावून ठेवायचा, 1-2 दिवस तरी असाच ठेवते म्हणजे तो चांगला सुकला जातो. घरातली साफसफाई थोडी थोडी तर चालू असतेच, पण एका बाजूची झाली की दुसरी बाजू लगेच तयार होऊन जाते. याच्यामध्ये बरण्या होत्या तर त्याच्यावरही खूप धूळ बसलेली होती आणि हे ऑनलाईन बोलवलं होतं मी, बऱ्याच जणींना आवडलं आणि छान आहे. बरण्या अशा कोपऱ्यामध्ये बसून जातात, त्या बरण्या पुसून घेतल्या कारण घासलेल्या आता जास्त दिवस नव्हते झाले त्याला घासायला, पण हे जे आहे याच्यामध्ये धूळ झाली होती. बरण्या पुसून घेतल्या आणि हे चांगलं साफ करून घेतलं. नळ आहे तर नळाच्या त्या प्रेशरने पण चांगलं हे होऊन जातं.
त्याच्यानंतर हळकुंड आणलेले होते. हळद मी घरीच करत असते. उन्हाळी वाळवणामध्ये सगळ्यात सोपा जो पदार्थ असेल तर तो म्हणजे हळद. फक्त हळकुंड आणायचे आणि अडकित्याने त्याला थोडेसे बारीक करायचे. उन्हामध्येही ठेवायची आवश्यकता पडत नाही, कारण चक्कीमध्ये लगेच काढून देतात. तर हे अर्धा किलो हळकुंड होते, ते काढले ताटामध्ये. आणि इकडे श्रेयाचं चालू होतं, जे देवघरामध्ये आणलेलं होतं ड्रॉवरचं, तर त्याच्यामध्येही वस्तू ठेवायच्या बाकीच होत्या अजून, कारण जिकडे तिकडे कुठे काही कुठे काही एक वस्तू ठिकाण्यावर नव्हती, त्याच्यामुळे त्या शोधल्या आणि हे जे ड्रॉवर आहे देवाचं याच्यामध्ये त्या लावणं सुरू आहे. तर एका खाणेही भरपूर आहे, त्याच पद्धतीने देवाचं साहित्य पण बरंच असतं आपल्या घरामध्ये. तर एका ड्रॉवरमध्ये जे बाळकृष्णासाठी ड्रेस आहे ते, परत कपडे काही जे खाली टाकतात पूजेसाठी वेगवेगळ्या पद्धतीचे कपडे असतात आणि पूजा आता वर्षभर काही ना काही चालूच असते, तर ते कपडे, परत देवघरामध्ये टाकायचे कपडे, बऱ्याच प्रकारचे कपडे आहे. आणि बाळकृष्णाचे ड्रेस मी घरीच शिवते, त्याच्यामुळे जेव्हा वाटेल तेव्हा आपण शिवू शकतो, ते चालू आहे. परत काही वस्तू इकडच्या तिकडे ठेवणं चालू आहे सध्या, कारण एकदा ते वस्तूचं ठिकाण पक्क होईपर्यंत थोडासा वेळ लागणार आहे. आणि इकडे जे हळकुंड आहे त्याचे पण तुकडे करते, एका हळकुंडाचे 3-4 तुकडे केले की होऊन जातात. आणि हळकुंड वापरताना मी तेली हळकुंड वापरत असते हळदीसाठी, साधे जे पिवळ्या कलरचे असतात ते नाही वापरत, तेली. आणि हे चक्कीतून दळून आणले की हळद तयार होऊन जाते.
गेले काही दिवस व्हिडिओ काही आला नाही, कारण तब्येत थोडी बिघडलेली होती. एक दोन ठिकाणी कार्यक्रमाला गेली, एका बहिणीच्याकडे वास्तुशांती होती, एकीकडे कुंकाचा कार्यक्रम होता, कुंकू म्हणजे साखरपुडा. आणि त्या प्रवासामध्ये व्हिडिओ काही काढला नव्हता तेव्हा, पण थोडीशी तब्येत बिघडली, त्याच्यामुळे काही दिवस काही व्हिडिओ आले नाही. आणि कम्युनिटीवर टाकायला नेमकं किती दिवसाचं टाकावं तेही समजत नव्हतं, पण म्हटलं आता तब्येत चांगली झाल्यानंतरच व्हिडिओला सुरुवात करूया. एक काही दिवस झाले आता व्हिडिओ टाकून. कमेंट भरपूर आहेत, काही कमेंट अशा असतात की ज्यांचे जे उत्तरं आहेत ते लिहून नाही देत आहेत, त्याच्यासाठी व्हिडिओद्वारे सांगितलं जातं. तर सुरुवातीचं काही थोडेसे जे काही कमेंट आहे त्याचा व्हिडिओद्वारे रिप्लाय देते. आणि काही कमेंट अशा आहेत की ज्या कदाचित ताईंना मी पण रिप्लाय करते, प्रत्येक कमेंटचा रिप्लाय असतोच माझा, पण कदाचित ज्यांनी कमेंट केली त्यांना माहिती नसेल की रिप्लाय कुठे आहे. एका ताईची खूप दिवसापासून कमेंट आहे, जेव्हा मी सुनसुंदरी जी चिचुंदरी आहे ती या व्हिडिओमध्ये दाखवली होती, त्याच्यानंतर एका ताईची बऱ्याच वेळा कमेंट आली, मी त्यांना रिप्लायसुद्धा दिला. तर रिप्लाय जर वाचायचा असेल तुम्हाला, तर जर तुमची कमेंट आलेली असेल आणि मी जर रिप्लाय दिला, तर जेव्हा यूट्यूब सुरू केलं तेव्हा वर असं एक असं येतं की काहीतरी नोटिफिकेशन आलेलं आहे तुम्हाला, तर त्याच्यावर जर टच केलं तुमची कमेंट दिसते आणि त्याच्याखाली माझा रिप्लाय पण दिसतो. पण तरीही तुम्हाला जर त्या ताई आहेत त्यांना काही कदाचित समजत नसेल तर हे जी चिचुंद्री आहे त्याचं आयुर्वेदिक औषध तर मला काही माहिती नाही आणि आमच्या एवढ्या याच्यामध्ये असं मी काही कधी ऐकलेलं नाही की कोणाला चावलेली आहे म्हणून. फक्त एक असं याच्यावरच सर्च केलेलं होतं मी की चावल्यानंतर काय होतं किंवा विषारी आहे का, घरी आली तेव्हा वाचलं होतं. तर कदाचित आयुर्वेदिकपेक्षा दवाखान्यामध्ये त्याचा इलाज लवकर होईल असं वाटतं मला. आणि आयुर्वेदिकही चांगलं आहे असं नाही, पण जे ॲलोपॅथिक आहे, दवाखाना आहे, त्याच्यामध्ये लवकर इलाज होईल. तर आणि चौकशी करून पाहा तुम्ही, आणि मला पण नेमकं माहिती नाही. त्याच्यानंतर आणखी जास्त कमेंट आहे त्यामध्ये तीळाच्या कुरड्या केल्या होत्या मी, त्या व्हिडिओवर खूप कमेंट आहे. तीळाच्या कुरड्या ह्या फक्त विदर्भ मराठवाडा या दोन भागामध्येच केल्या जातात आणि बाकीच्या भागामध्ये मला तरी वाटतं की नाही, कारण कमेंटनुसारच करतही असतील, पण ज्या काही कमेंट आल्या त्याच्यानुसारच असं वाटतं मला. आणि विदर्भ मराठवाडा याच्यासाठी म्हणते की कारण विदर्भामध्ये आम्ही राहतो, आमचे नातेवाईक मराठवाड्यामध्ये भरपूर नातेवाईक आहे, तर त्या पण कुरड्याचं ऐकलेलं आहे, त्याच्यामुळे असं वाटतं मला. तर काही ताईंच्या कमेंट होत्या की ताई या सोऱ्या, याला सोऱ्या म्हणतात, जो कुरड्याचा साचा आहे त्याला इकडे सोऱ्या म्हणतात. तर हा आहे तो कुरड्याचा सोऱ्या, या असं या पद्धतीचं असतं. याच्यामध्ये रेतीचे खडे असतात जे काहीतरी असं वजनासाठी करत असतील. आता एक दोन ताईच्या कमेंट होत्या की ताई तीळ याच्यातून पडणं शक्य नाही. एक कमेंट अशी होती की ताईंनी खसखसच टाकली असेल आणि तीळ सांगत आहे, तर तसं नाही, तीळच आहे. याचे जे होल असतात ते खूप मोठे असतात, त्याच्यामुळे याच्यातून सहज ते तिळाचं जे हे आहे ते पडून जातं. साध्या कुरड्याचा सोऱ्या पण या पद्धतीचा मिळतो आणि हा तिळाचा आहे. तर याची जी प्राईज आहे ती मागच्या वर्षी व्हिडिओ माहेरी गेली होती तेव्हा व्हिडिओ केला होता मी, तर त्यांनी काहीतरी सांगितली होती 150-200 रुपयाच्या जवळपासच आहे, नेमकी मला पण आठवत नाही आता. तर याचे जे होल आहे ते खूप मोठे असतात, त्याच्यामुळे ते सहज पडतात. आणि हे आहे असं बऱ्याच कमेंट होत्या की ताई जवळून दाखवा, एकदा जवळून दाखवा, ह्या जास्त कमेंट होत्या तीळाच्या कुरड्याचा. आणि त्याच्यानंतर आता हे जे आहे या चॅनलवर माझे व्हिडिओ वेगवेगळे आहे, काही शिवण क्लास सबस्क्रायबर आहेत, तर काही रांगोळीचे आहे, काही रेसिपीचे आहे, त्याच्यामुळे कमेंट पण वेगवेगळे असतात. तर तशाच काही ब्लाऊजविषयी बऱ्याच कमेंट आहे की ताई म्हणजे फोर टकचं ब्लाऊज त्याची कटाई केलेली आहे मी, ती टाकली होती, कटोरी ब्लाऊजची झालेली आहे. त्याच्यानंतर बाही वेगवेगळ्या कशा, म्हणजे बरेच व्हिडिओ आहे त्याचे, प्लेलिस्ट पण आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. अगदी सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे, तरी पण थोड्या छोट्या छोट्या चुका होतात, तर त्या चुका टाळण्यासाठी जे मला माहिती आहे, प्रत्येकाचं आता वेगवेगळं असू शकतं ते पण, आणि जे मला माहिती आहे ते मी इथे सांगते. काही ताई म्हणतात ही जी बाही आहे ही थोडी अशी शिवल्यानंतर अशी तरंगते, असं होतं बऱ्याच जणीचं. तर हे व्हायचं कारण जे आहे, जे आपण शोल्डर घेतो, शोल्डर प्रत्येक जे आता शरीर प्रत्येकाचं सारखं नसतं, वेगवेगळं असतं. तर त्याच्यामुळे जे शोल्डर घेतो ते शोल्डर घेताना जर ही बाही तरंगत असेल तुमची तर शोल्डर कमी घेतलं जातं तिथे. 5.5चं सहज म्हणजे प्रत्येकाच्या याच्यासाठी जवळपास 5.5चं शोल्डर असतं. पण थोडंसं असं की आता ही बाही उतरते किंवा हा जो भाग आहे खांद्याचा तो थोडासा जर रुंद असेल तर थोडं जे शोल्डर आहे ते थोडं वाढवायचं. अगदी 6 नाही घ्यायचं, कारण 6 खूप जाड बाईला पाहिजे आणि जो मध्यम बांधा आहे त्यांच्यासाठी 5.5 बरोबर आहे. पण तरीही जर ही बाही वर तरंगत असेल तर तुम्ही त्याच्यासाठी 5.5च्या पुढे 1 किंवा 2 रेषा घ्यायच्या प्रत्येक वेळी. म्हणजे आता व्हिडिओ जरी मी टाकलेला आहे तरी पण बदल करणं खूप महत्त्वाचं असतं. शिवून पाहायचं, त्याच्यानंतर थोडाफार बदल करायचा. तर 2 रेषा घेऊन पाहायच्या, तरी जर तरंगली तर आणखी 3 रेषा घ्यायच्या. आणि हे जर खाली उतरायला लागलं, इथलं जी बाही आपण इथे अटॅच करतो हे जर खाली उतरायला लागलं जास्त तर एक रेष कमी करायची. अगोदर सुरुवातीला साधं साधं शिवून पाहायचं, खूप भारी कपडा नाही शिवून पाहायचा, हलकं शिवायचं म्हणजे हे होतं. त्याच्यानंतर एका ताईची कमेंट होती की गळा जो आहे हा थोडासा इकडे उतरल्यासारखा होतो, जे आहे हे उतरतं तर ते गळा मोठा होतो. शक्यतो अडीचचाच गळा बरोबर होतो कोणत्याही मापासाठी. आणि खूप जर जाड असेल, ज्याचे असा बांधा प्रत्येकाचा वेगळा असतो, जर जाड असेल तर त्याचा गळा थोडासा मोठा घ्यावा लागतो, पण शक्यतो अडीचचाच गळा असतो. आणि खूपच जर बारीक असेल तर त्याच्यासाठी 2.25चा गळा पण घेतात. तर प्रत्येकाचं माप वेगळं असतं, थोडं बदल करून पाहायचा. असं वाटलं आता अडीचचा आहे उतरून राहिलं किंवा गळा आता हा जो गळा आहे हा जर मोठा झाला तर समोरचा जर गळा मोठा झाला तर अडीचचा आहे तर 2.25चा घेऊन पाहतात ते, तसं नाही, तो गळा वेगळा, जी गळा लांबी वेगळी आणि गळा रुंदी वेगळी. गळा रुंदी अडीच आणि गळा लांबी कोणी 5, 5.5 असं घेतं, तर त्याच्यामध्ये तो बदल वेगळा आणि याच्यामध्ये हा प्रत्येक याच्यामधला बदल वेगवेगळा असतो. तर प्रत्येक वेळी थोडासा बदल करून पाहायचा. तर ह्या काही कमेंट होत्या. आणि एक ब्लाऊज कट करायचं मला, कारण आता एप्रिल महिन्याची सुरुवात झाली, मध्ये तब्येतीचं झालं, त्याच्यानंतर उन्हाळी वाळवणं काही झाले काही राहिले, मध्येच आभाळ आलं आणि तब्येतही थोडी बिघडली, त्याच्यामुळे ते राहिलं. आणि लग्नही आता जवळ आलेले आहे, घरामध्ये बरेच लग्न आहे, त्याच्यामुळे एक ब्लाऊजची कटाई मी करणार आहेच. 4 टकचंच शिवते मी जास्त करून आता.
ही साडी म्हणजे आता दुकानच घरचं आहे, त्याच्यामुळे बरेच याच्या वेळेस आणली होती, संक्रांतीच्या वेळेस आणलेल्या होत्या ह्या साड्या, तर त्याचा काही व्हिडिओ केला नव्हता. त्यातलीच एक मी बाजूला ठेवलेली आहे. आणि जे आता लग्न होतील, बाबाकडचा जो आहेर असतो, तर ही साडी मांडणार आहे मी आहेरावर. तर याचं ब्लाऊज वगैरे शिवून रेडी करून ठेवणार आहे. या पद्धतीची साडी आहे. 4-5च आणल्या होत्या ह्या, आणि आणल्याबरोबर गेल्या, शेजाऱ्यांनीच घेतल्या, त्याच्यामुळे याचा व्हिडिओ काही केला नाही. आणि एक मला ठेवली होती. हे ब्लाऊज पण थोडंसं वेगळं आहे, डिझायनर आहे. आणि जे व्हिडिओ टाकलेले होते त्यातल्या बऱ्याच साड्या बऱ्याच ताईंनी घेतल्या, तर त्यांचे सर्वांचे धन्यवाद. तर या पद्धतीची ही साडी आहे, रिची आहे, या पद्धतीची साडी आहे. आणि ही ब्लाऊज, जे ब्लाऊजचा मागचा गळा आहे तो तयार आहे, मागचं जे आहे पूर्ण तयार आहे या साडीचं. तर आता हे तयार आहे, पण तयार जरी असलं तरी जशी डिझाईन दिलेली आहे तसं कधीच कट करायचं नाही, कारण हे जे आहे मागच्या गळ्यातलं जे अंतर असतं हे पूर्ण मोठं असतं. तर जे आपलं माप आहे त्याच्यानुसारच कट करायचं, बरोबर डिझाईन येऊन जाते त्या डिझाईननुसार आणि माप. आणि कटाई प्रत्येक वेळी वेगवेगळी करायची आवश्यकता नाही, एकदाच एखादा असं पृष्ठ वगैरे घ्यायचं, त्याच्यावर फर्मे काढून ठेवायचे, असं तयार करून ठेवलं म्हणजे सोपं जातं. या पद्धतीची आहे, असं करून ठेवलं सोपं जातं, अगदी कपड्यावर टाकायचं आणि शिवायचं, शिवायलाही जास्त वेळ लागत नाही. आणि ब्लाऊज शिवणं कोणत्याही प्रकारचं असू द्या, खूप सोपं आहे. फक्त थोडंसं एकदा दोनदा ते असं डोक्यात बसायला पाहिजे की नाही हे परफेक्ट आहे, थोडासा बदल करत जायचा. आता मला शिकून बरेच वर्ष झाले तरी पण मी बदल चालूच असतो माझ्याकडनं, असं करून पाहायचं तसं करून पाहायचं, आणि बसतातच, असं काही नाही आहे. आणि आपण स्वतः शिवलेलं असतो त्याच्यामुळे थोडंसं बिघडलं तरीही काही वाटत नाही त्याला. तर या पद्धतीचे फर्मे करून ठेवायचे. बाकीचे माझे खाली आहे. आणि एक, आणि हा त्याच पद्धतीचा साध्या कुरडयाचा सोरा आहे, याचे छिद्र आणि हे खूप फरक आहे दोन्ही याच्यामध्ये. आता हा इकड घासून ठेवला, त्याच्यानंतर इकडचं पाणी खूप खराब आहे, तर असं आणि ठेवताना पण घासल्यानंतर हे असं वेगवेगळंच ठेवावं लागतं. याच्यात जर घालून ठेवलं तर जो खालचा भाग आहे तो गंजून जातो. आता साध्या कुरड्या मी बरेच वर्ष झाले केल्या नाही, एकदाच केल्या होत्या, त्याच्यामुळे हा सोऱ्या पाहू शकता तुम्ही कसा झाला. ते याला करायचा असला घासलं चांगलं की होऊन जातं. तर दोन्ही याच्यामध्ये खूप फरक आहे, खूप.